सिंह रास 2025 प्रगती होणार, समाधान पण मिळणार, फक्त या एका गोष्टीची तयारी करून ठेवा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या समोरची कृपया चॅनलमध्ये. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष प्रगतीचे, पण काही प्रमाणात आव्हानात्मक असणार आहे. तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे फळ मिळणार असले तरी यशासाठी नियोजन, संयम आणि कष्टाची गरज असेल. या वर्षात तुम्हाला अनेक संधी मिळतील, पण त्याचा लाभ घेण्यासाठी योग्य तयारी आणि मानसिकता आवश्यक आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे आणि कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. करिअर आणि व्यवसाय. 2025 हे वर्ष करिअर आणि व्यवसायात मोठ्या संधी घेऊन येईल. नोकरीत प्रगती होईल. तुम्ही जर नोकरी करत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक होईल आणि बढतीसाठी किंवा पगारवाढीसाठी चांगले योग जुळून आले आहेत. नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. यामुळे तुमच्यावर कामाचा ताण येऊ शकतो, पण तुमचे नेतृत्वगुण तुम्हाला पुढे नेतील. व्यवसायात विस्ताराची आणि नवीन प्रकल्प सुरू करण्याची संधी असेल. तुमच्या धाडसी निर्णयांमुळे मोठे फायदे मिळू शकतात. मात्र आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगा आणि योग्य सल्ला घ्या. नवीन संधी मिळणार. जर तुम्ही नवीन क्षेत्रात काम करायचा विचार करत असाल तर 2025 हे वर्ष योग्य आहे. नव्या कौशल्यांचे शिक्षण घेतल्यास फायदा होईल. त्यामुळे तुम्ही या वर्षात नवीन गोष्टींचा विचार करू शकता आणि त्याची सुरुवात देखील करू शकता. नेहमी नवी कौशल्ये शिकत राहा. कोणतेही मोठे निर्णय घाईने घेऊ नका. अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. 2. आर्थिक स्थिती. सिंह राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीचे वर्ष असेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. गुंतवणूक लाभदायक ठरेल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळणार आहे. जर नवीन गुंतवणूक करायची असेल तर योग्य वेळ आहे, पण यासाठी नीट विचार करा. खर्चावर नियंत्रण करा. 2025 मध्ये तुम्हाला काही अपेक्षित खर्चाचा सामना करावा लागू शकतो. यासाठी आधीच बचत करणे गरजेचे आहे. उधारी आणि कर्ज घेण्याची वेळ येणार. उधारी किंवा कर्ज घेण्याची गरज भासली तरी ते वेळेवर फेडण्याची योजना ठेवा. माहितीपूर्ण निर्णय घ्यावा लागणार. जुगार किंवा जोखमीच्या व्यवहारांपासून दूर राहा, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते. आपली आर्थिक स्थिती तपासून बचतीची सवय लावा. बजेट तयार करून फाजील खर्च टाळा. 3. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी कौटुंबिक नातेसंबंध जपणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. कुटुंबात शांती नांदणार. घरगुती वाद किंवा मतभेद होऊ शकतात. यासाठी संवाद घडणे आणि समजुतीने वागणे गरजेचे आहे. विवाहितांसाठी वर्ष सौहार्दपूर्ण असेल. अविवाहितांना नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे, पण त्यात काही आव्हाने येऊ शकतात.
समाजात तुमचा सन्मान वाढेल, पण जुने मित्र किंवा ओळखीच्या लोकांशी मतभेद होऊ शकतात. त्यामुळे बोलताना थोडेसे नियंत्रण ठेवावे लागणार. समजून विचार करून बोलाल तर मतभेद होणार नाहीत. संवाद साधून गैरसमज टाळा. कुटुंबासाठी वेळ द्या आणि त्यांना प्राधान्य द्या. 4. आरोग्य. 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांनी आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायला हवे. कामाच्या व्यापामुळे शारीरिक आणि मानसिक ताण जाणवण्याची शक्यता आहे. कामाचा ताण आणि जबाबदाऱ्या यामुळे मानसिक थकवा जाणवेल. ध्यानधारणा, योग किंवा स्वतःसाठी वेळ काढा. हिवाळ्यात थंडीशी संबंधित समस्या किंवा सांधेदुखी यांचा त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार याकडे लक्ष द्या. वैद्यकीय तपासणी वेळोवेळी करा. वर्षाच्या सुरुवातीला किंवा मध्यात आरोग्य तपासणी करून घ्या. रोज 30 मिनिटे व्यायाम करा. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. 5. शिक्षण आणि करिअर विकास. विद्यार्थ्यांसाठी आणि करिअरमध्ये प्रगती करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी 2025 हे उत्तम वर्ष ठरू शकणार आहे. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले निकाल मिळतील. परदेश शिक्षणासाठी अर्ज करण्याचा विचार करत असाल तर वर्षाची सुरुवात शुभ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे, पण यासाठी कठोर मेहनत आवश्यक आहे, तरच यशाचे शिखर गाठता येणार आहे. नवीन कौशल्य शिकणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. यामुळे तुम्हाला करिअरच्या नवीन संधी उपलब्ध होतील. कठोर मेहनत करा आणि वेळेचे नियोजन ठेवा. स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करा. शुभ गोष्टी आणि उपाय. सिंह राशीच्या व्यक्तींनी वर्षभरात काही उपाय आणि गोष्टींचे पालन केल्यास खूप मोठा लाभ होईल. शुभ दिवस. रविवारी आणि गुरुवारी महत्त्वाचे निर्णय घ्या. शुभ रंग सोनेरी, नारंगी आणि लाल रंगांचा वापर करा. शुभ रत्न माणिक धारण केल्यास तुमचा आत्मविश्वास वाढेल. उपाय. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा. दर रविवारी गरिबांना अन्नदान करा. शुभ महिने. मार्च नवीन सुरुवातीसाठी योग्य महिना आहे. जून व्यवसायात लाभ होणार. ऑक्टोबर प्रगतीसाठी नवे निर्णय घेण्यासाठी शुभ महिना. महत्त्वाचा सल्ला. संयम बाळगा आणि कोणतेही निर्णय घाईने घेऊ नका. तुमच्या क्षमतेवर आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. नातेसंबंध जपण्यासाठी संवाद वाढवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. 2025 हे वर्ष सिंह राशीच्या व्यक्तींसाठी प्रगतीचे आणि विकासाचे ठरणार आहे. योग्य नियोजन, मेहनत आणि संयम असल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.